भारतातील सगळ्यात मोठी नदी गंगा आहे. गंगा नदी ही भारताची सर्वात पवित्र व महत्त्वाची नदी मानली जाते. ही नदी हिमालयातील गंगोत्री हिमनदीतून उगम पावते आणि पुढे विविध राज्यातून वाहत जाऊन बंगालच्या उपसागरात मिळते. गंगा नदी भारतातील सर्वात लांब नदी आहे. तिची एकूण लांबी सुमारे दोन हजार पाचशे पंचवीस किलोमीटर इतकी आहे. गंगा नदी उत्तराखंड, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड आणि पश्चिम बंगाल या राज्यातून वाहते. या नदीला धार्मिक दृष्टिकोनातून फार मोठे महत्त्व आहे. हिंदू धर्मात गंगा नदी देवी म्हणून पूजली जाते आणि मातेसमान पवित्र मानली जाते. तिला गंगामय्यासुद्धा म्हणतात. लाखो भाविक गंगेच्या किनाऱ्यावर स्नान करून पवित्र होण्याचा प्रयत्न करतात. गंगेच्या पाण्याने स्नान केल्यावर मनुष्याने केलेली सर्व पापे धुवून निघतात. गंगा स्नानाने मनुष्य पापमुक्त व दोषमुक्त होतो असे मानले जाते. गंगा नदीच्या काठावर अनेक प्रसिद्ध तीर्थक्षेत्रे आहेत, जसे की हरिद्वार, वाराणसी, प्रयागराज इत्यादी. गंगा नदी शेतीसाठी खूप महत्त्वाची आहे, कारण ती विस्तीर्ण गंगा मैदान सिंचनासाठी उपयोगी ठरते. आज गंगा नदी प्रदूषणाच्या संकटाला सामोरी जात आहे, पण नमामी गंगेसारख्या योजनांमुळे तिचं संरक्षण आणि पुनरुज्जीवन करण्याचे प्रयत्न सुरू आहेत.